अंबड शहरातील धम्मगिरी येथे संरक्षण भिंतीच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत अंबड नगर परिषदेतर्फे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. आमदार नारायण कुचे यांनी उपस्थित राहून भूमिपूजन केले. तसेच बौद्ध विहाराचे भंते राजरत्न यांनी शुभाशीर्वाद दिले. या कार्यक्रमाला बाबासाहेब खरात, उपाध्यक्ष नागसेन खरात, नगरसेवक, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संरक्षण भिंतीच्या बांधकामामुळे धम्मगिरी परिसर अधिक सुरक्षित होणार असून स्थानिकांना याचा मोठा फायदा होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. अशा स्थानिक विकासाच्या घडामोडींसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
चांगलं व्हा, भवन चांगलं व्हा, याच्यासाठी 10 कोटी असेल, 15 कोटी रुपये असेल, याला आपण प्रयत्न करून आणू आणि अंबड तालुक्याचं जालना जिल्ह्यामधले चांगलं वैभवशाली धम्मगिरी पर्वत होईल असं मला वाटतं. आज ही माणसं मरमर करतात, मुन्नाभाई असतील, बाबाभाऊ असतील, आणि आज आपण या संरक्षण भिंतीचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्या साक्षीनं करतो. काम चांगलं व्हा, खाली ब्लॅक होल नाहीये, तरीही याचं काम जर इंजिनियर साहेब जर चांगलं झालं, कसं असतं.